मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील पर्यायी रस्त्याचं म्हणजेच मिसिंग लिंक प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यात आलंय. येत्या जूनपर्यंत हा मार्ग वाहतुकीसाठी खुला होईल असा अंदाज Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळानं व्यक्त केलाय. दरम्यान भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी मिसिंग लिंक मार्गाला वीर हुतात्मा शिंग्रोबा Dhangar यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे एका पत्राद्वारे केली आहे. कोण आहेत स्वातंत्र्यवीर शिंग्रोबा Dhangar, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. ही कहाणी आहे देशासाठी स्वातंत्र्य मागणाऱ्या स्वातंत्र्यवीर शिंग्रोबा Dhangar यांची. सुमारे अठराशे पन्नासचा काळ होता. भारतावर राज्य करायचं असेल तर मुंबई ही भारताशी जोडली गेली पाहिजे हे इंग्रजांनी ओळखलं होतं. यासाठी मुंबईवरून देशभर जोडलं जाईल असं रेल्वेचं जाळं पसरवण्याची योजना त्यांनी आखली. सन अठराशे त्रेपन्न साली मुंबई ते ठाणे रेल्वे मार्ग पुण्यापर्यंत आणायचा बेत इंग्रजांनी आखला होता. यासाठी एका कमिटीची देखील स्थापना झाली. ही कमिटी मार्ग कसा काढायचा याचा शोध घेत खंडाळ्याच्या घाटात पोहोचली, पण मार्ग काही या कमिटीला सापडेना. ते रोज यायचे आणि इकडे तिकडे चाचपडत बसायचे आणि सूर्यास्त झाला की रिकाम्या हातानं परत निघून जायचे. याच घाटात मेंढरं चरायला घेऊन येणारा शिंग्रोबा झाडाच्या आडोशाला बसून दररोज या इंग्रज अधिकाऱ्यांची मजा बघायचा. शेवटी ते इंग्रज वैतागून काम अर्धवट सोडून जायच्या तयारीत असतानाच शिंग्रोबानं या अधिकाऱ्यांना एक दिवस गाठलं. इंग्रजांनी आपली योजना या शिंग्रोबाला सांगितली. यावर शिंग्रोबा म्हणला, एवढंच, या मी दाखवतो तुम्हाला रस्ता. असं म्हणत शिंग्रोबाच्या पाठी हे इंग्रज चालत निघाले. शिंग्रोबा पुढं आणि अधिकारी मागं अशा प्रकारे शिंग्रोबानं इंग्रजांना घाटावर जायचा सोपा मार्ग दाखवला. या इंग्रज कमिटीचा मार्ग मिळाल्याचा आनंद काही गगनात मावेना. त्यांनी शिंग्रोबाला विचारलं, आम्ही तुझ्यावर जाम खुश आहोत, माग तुला काय पाहिजे ते माग. इथंच शिंग्रोबा म्हणाला, साहेब आम्हाला फक्त स्वातंत्र्य द्या. हे ऐकताच चवताळलेल्या इंग्रज अधिकाऱ्याच्या बंदुकीतून गोळी सुटली आणि शिंग्रोबाचा या इंग्रजांनी घात केला. शिंग्रोबानं दिलेल्या माहितीच्या आधारे सर्व व्यावहारिक पडताळणी करून इंग्रजांनी हा सह्याद्रीचा डोंगर फोडून रेल्वे मार्ग मात्र तयार केला. त्यावरून रेल्वे गाड्या देखील धावायला सुरुवात झाली. स्वातंत्र्यवीर हुतात्मा शिंग्रोबा Dhangar, ज्याचं आजही बोरघाटामध्ये एक छोटंसं मंदिर आहे. आपला देश स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली तरी सुद्धा या वीर हुतात्माच्या कार्याची दखल मात्र कोणी घेतलीच नव्हती. एकवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी हे मंदिर Maharashtra चे मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री Devendra Fadnavis यांच्या पुढाकारानं प्रकाशमान झालं. इतकी वर्ष उपेक्षित असलेला शिंग्रोबा Dhangar याचा इतिहासही या निमित्तानं उजेडात आला.
हेच पाहता Dhangar समाजातील या महान हुतात्म्याचं सदैव स्मरण व्हावं यासाठी बोरघाटात नव्यानं तयार करण्यात आलेल्या मिसिंग लिंक प्रकल्पाला वीर हुतात्मा शिंग्रोबा बोगदा असं नाव द्यावं. वीर हुतात्मा शिंग्रोबा Dhangar यांचं शौर्य आणि त्यांचा इतिहास नव्या पिढीला समजावा व त्यांच्या कार्याला उचित सन्मान मिळावा यासाठी निर्णय घेण्याची आवश्यकता असल्याची मागणी करणारं पत्र आमदार गोपीचंद पडळकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना लिहिलं आहे. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील खोपोली एक्झिट ते कुसगाव या भागातील तेरा पॉईंट तीन किलोमीटर लांबीच्या पर्यायी रस्त्याचं काम M S I D C कडून हाती घेण्यात आलंय. या पर्यायी रस्त्यामुळे मुंबई पुणे प्रवासातील अंतर तीस मिनिटांनी कमी होणार आहे. लोणावळा येथून जाणाऱ्या खोपोली एक्झिट पासून ते सिंहगड इन्स्टिट्यूट पर्यंत असणाऱ्या एकोणीस पॉईंट आठ किलोमीटर अंतराच्या बोगद्याचं काम देखील आता नव्वद टक्के पूर्ण झालेलं आहे. हा प्रकल्प प्रगतीपथावर असतानाच या प्रकल्पाला आणि या प्रकल्पातील बोगद्याला वीर हुतात्मा शिंग्रोबा Dhangar याचं नाव देण्यात यावं अशी मागणी पुढे आलेली आहे. हा संपूर्ण इतिहास आणि ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या इतिहासाबाबत तुम्हालाही काही माहिती असेल तर ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या W W W dot Maha M T B dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.